नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत हा. आणि मा आना आज भात कापूला आणि माणसा तर कोणच नाही हात, माणसा सगळा जेवूला घ्यात. आणि मा दुपारने आणि आता 2 वाजण्यात, माणसा सगळा जेवूला घ्यात आणि माझ लेट ना. तर हेराई वडील लोकांनी भात कापलेला हा आणि आमना घरनाच भात आहे हेरा. आणि ही जी भाताना बियाणं हा, हे वाडा कोलम, हे भाताना बियाणं नाव हा वाडा कोलम. तर भात पण मस्त आणा, तुम्हाला दाखवा. हेराई अर्धा वावर कापलेला हा आणि अर्धा वावर राहणार. आणि भात हेरा, भात पण मस्त चांगला दाना भरीन आलेला. हेरा मस्त भात आलेला, भात एकदम मस्त एक नंबर आलेला भात. आणि कापून आम्ही घरातलाच माणसा आहो पाच सहा. हेरा भात एकदम मस्त आलेला यावर्षी. हेरा आमना ओमकार एकलाच भात काप, बाकी माणसं सगळा जेवूला गेलेला. आणि मित्रांनो, ही जी भात हा, हे आम्ही दिवसभर संध्याकाळ पोत पर्यंत कापणार आहोत आणि रात्री झोडणार आहोत भात. तर रातने काय दिसणार तर तुम्हाला दाखवीन. तर आता काय आम्ही भात बांधणार बिंधणार काय नाही, तिथंच झोडणार आहोत. लगेच कापीन लगेच झोडणार आहोत. काही लोक काय करत की ते कापीन वाळून टाकत, वाळवीन 2 दिवसांनी झोडत बांधीन. पण आम्ही बांधणार बिंधणार काय नाही, लगेच झोडील येणार आहोत आणि रातने झोडणार आहोत 11-12 वाजेपर्यंत आणि पूर्ण रातनेच काम फायनल करणार आहोत. हेरा मित्रांनो, आम्ही भात झोडूला सुरुवात केलेली हा. आणि हेरा भात झोडूला सुरुवात केलेली हा आणि येळवर वाजल्यात 6. आणि हेरा हेरा मित्रांनो, ती मानी बायको हा, तिने भात झोडला सुरुवात केलेली आहे आणि 6 वाजण्यात. आणि <laughs> हेरा ते बॅलरवर भात झोडू. आमच्याकडे अशी पद्धत हा बॅलरवर भात झोडलेली. आणि अजून बाकी हेरा मांगा हा कापूला अजून, ती पण येळपर्यंत कापून आम्हाला तरी वाडा जे वावर हा ती झोडूला 10 तरी वाजतील रातने. पण आम्ही आता झोडूला सुरुवात करी, म्हणजे पूर्ण झोडीनच आम्ही मोकळा करणार. हेरा म्हणजे पेंडा बांधलेल्या नाही आहात, तिसच झोडू. हेरा तिसच लावला असं हातात, पेंडा बेंडा काय बांधून नाही, तसंच असं हातामध्ये लावला आणि डायरेक्ट बॅलरवर असं झोडूला. पत्राना ड्रम हा, त्या ड्रमवर झोडूला डायरेक्ट. हेरा असं झोडूला सुरुवात केलेली हा. आणि ती हेरा मानी बिनीस हा, ती पण पाणी आणि भात झोडूला. आणि हेरा असं झोडीन हिलेला, हेरा झोडीन हिलेला, बांधू बिंदू काय नाही, डायरेक्ट इसा धरला, इसाच मोकळा, मोकळ्या हाती आणि डायरेक्ट झोडू असा बॅलरवर.
हेरा मित्रांनो, भात झोडी हिलेला हा आणि रातने वाजणे 10 आणि भात सगळा झोडी हिलेला हा. आणि अंधारामा काय दिसत नाही, तरी पण मग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता. हेरा बॅटरीवर आम्ही भात झोडा हेरा. आणि आता ते आम्ही जमा करू आणि पोता भरू आणि डायरेक्ट घरलीन टाकणार रातोरात. आणि कागद बिगद ते हात ते अटच ठेवणार, सकाळनी लेणार ते. हेरा दादा हा माझा भाऊस, तो सूप मार म्हणजे ते जो कचरा हा तो काढ. हेरा आणि ती वनीस हा, ती भात भर अंधारात दिसत नाही काय.
कटा असतो.
तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता. मित्रांनो, यो व्हिडिओ आवडणार तर लाईक नक्की करा. आता मग थांबा हटच, भेटू नवीन नवीन व्हिडिओमा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.